शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मराठा संघटना आक्रमक होत आहे. आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आसूड मोर्चा काढण्यात आला होता. शेतकऱ्यांना सरसकट 5 लाखांपर्यंतची कर्जमाफी द्या, पीक विमा रक्कम तात्काळ देण्यात यावी, यासह विविध मागण्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या. तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नसल्याचं सांगत अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अंगावरचे कपडे काढून शासनाचा आणि सरकारचा निषेध व्यक्त केला. क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती.
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट 5 लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे. कारण की जो सरकार इलेक्शनच्या पिरियडमध्ये 2 लाखाची, 3 लाखाची माफ कर्ज हे माफ होतंय, MT loan तसंच राहतं. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर 5 लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करावी व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. कारण की चोलामंडळ
हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.